नमस्कार, स्वामिनी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साधी सोपी अशी paavbhaji, जे आपल्या घरी साहित्य असेल त्यामध्ये. चला तर आपण बघूया. मी इथे एक वाटी हे मटर घेतले आहेत, एक वाटी फ्लावर, एक वाटी गाजर, एक वाटी शिमला मिरची, दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून, एक बटाटा, एक छोटंसं बीट घेतलं आहे आणि दोन टॅमॅटो घेतले आहेत. ही भाजी पटकन अशी होणारी आहे. पण आता टॅमॅटो बारीक वाटून घ्यायचे प्युरी करून. मी मिक्सरला हा थोडासा फिरवून घेणार आहे. हे बघा, त्यानंतर आपण हे एक बीट घेतलं आहे, तेही आपण यामध्ये घालून बारीक अशी प्युरी करून घेणार आहे, कारण बीट घातल्याने pavbhajiला आपल्या कलर छान असा येईल. दोन चमचे पाणी घालून आपण हे मिक्सरला प्युरी बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर बीट घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण बीटने थोडासा कलर येतो. आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहे. मी त्यासाठी गॅसवर कुकर तापत ठेवलेला. आपण आता त्यात दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. एक चमचा बटर, बटरही चांगलं तेलात वितळलं आहे. एक चमचा जिरं घातलं आहे, अर्धा टीस्पून हिंग. आपली फोडणी चांगली भाजली आहे. आपण आता इथे शिमला मिरची पहिली घालणार आहे, कारण शिमला मिरचीचा जो कच्चेपणाचा असतो तो पूर्ण गेला पाहिजे. त्यासाठी आपण शिमला मिरची पहिली भाजून घेणार आहे, थोडीशी अशी तेलात परतून. त्यानंतर आपण इथे कांदा घालणार आहे. कांदाही थोडा लालसर होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, त्या घातल्यात. तुम्हाला आवडत असतील तर तुम्हीही घाला, नाही घातल्या तरीही चालतील. मिरची घातल्यावर थोडीशी चव वेगळी येते म्हणून मी घातल्या आहेत. आता आपण या सर्व भाज्या एक एक करून घालून घेऊया. भाज्या आपण आता सर्व घालून घेतल्यात, छान अशा मिक्स करून घेऊया. आपण आता इथे प्युरी करून घेतलेली ती घालून घेतली आहे, ती आपण आता इथे मिक्स करून घ्यायची आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि आपण इथे दोन चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. एक चमचा paavbhaji मसाला घेतला आहे, तोही आपण इथे घालून घेऊया. चवीपुरतं मीठ हे आपण आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. या भाजीमध्ये तुम्हाला आणि कुठच्या भाजी आवडत असतील तरी तुम्ही घालू शकता आणि आपली भाजीची क्वांटिटी आपण वाढवू शकतो. आता हे बघा छान असं मिक्स करून झालं आहे. टॅमॅटो आणि बीटची जी प्युरी करून घेतलेली त्या भांड्यामध्येच मिक्सरच्या दोन कप पाणी घालून आपण या भाजीमध्ये घालून घेतलं आहे. तेही आता मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण आता इथे वरून अशी कोथिंबीर घालायची आहे भरपूर. मिक्स करून घेऊया आपण मस्तपैकी. एक चमचा कसुरी मेथी तीही आपण आता छान अशी या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. भाजी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. कुकरचं लीड लावून पाच सहा शिट्या काढून घ्यायच्या आहेत आपण. मी कुकरच्या इथे सात शिट्या करून घेतलेल्या. आपला कुकर आता बऱ्यापैकी थंड झाला आहे. आपण आता कुकरचं लीड उघडून पाहूया. हे बघा भाजी आपली छान अशी शिजली आहे. बघा कलरही छान आला आहे. भाजी थोडी आपण आता ढवळून घेऊया, जेणेकरून कुकर आपला गरम होता तर खाली लागली वगैरे असेल तर. तशी काही भाजी लागली नाही आहे. पाणी आपलं हे दोन कप बरोबर झालेलं. भाजी इथे आपण आता स्मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पावभाजीचं भांडं असतं त्यानेच आपण आता इथे अशी भाजी स्मॅश करून घ्यायची आहे. पावभाजीची भाजी तयार आहे. आपण आता इथे गॅस पेटवून दोन मिनटं तिला वाफ काढणार आहे. भाजी आपली खूप घट्ट आहे, कारण पाणी आपण पहिलंच भाजी उकडताना आपण दोन कपच पाणी घातलेलं, जास्त घातलं असतं तर कुकरमधून बाहेर आलं असतं. म्हणून आपण आता इथे दोन कप पाणी गरम करून घातलं आहे, तेही मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, कारण आपण पाणी घातलं आहे म्हणून, नाहीतर भाजीला मीठ बरोबर होतं.
थोडं पावभाजीला आपण वरून असं बटर घालणार आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे बटर घेऊन गरम केलं आहे. त्यामध्ये एक चमचा paavbhaji मसाला, तो चांगला मिक्स करून घ्यायचा, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. त्या सर्व गुठळ्या आपण वितळून घ्यायच्या आहेत.
वरून असा आपण पावभाजीला तडका देऊया, ज्याने हॉटेलसारखे आपल्या पावभाजीला चव येईल.
आपण आता हे वरून मसाला जो घातला आहे त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या पावभाजीचा कलरही छान आला आहे आणि वासही खूप सुंदर सुटला आहे. दोन मिनटं चांगली अशी उकळी काढून घ्यायची. पावभाजीला चांगली उकळी आली आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करूया. वरून अशी थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली pavbhaji तयार आहे. आता पावभाजीबरोबर पाव पाहिजे तर ते आपण आता इथे गरम करून घ्यायचे आहे. मी इथे तवा आधीच तापत ठेवलेला, त्यामध्ये एक चमचा बटर घातला आहे. बटर चांगला आपण वितळून आपण भाजी केली आहे, त्यातली दोन चमचे भाजी आपण या बटरमध्ये मिक्स केली आहे. वरून अशी थोडीशी कोथिंबीर. पाव आपण मध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि असे शेकवून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्ही बाजूने आपण असे पाव शेकवून घ्यायचे खरपूस असे. ही pavbhaji तुम्ही नक्की घरी करून पहा, सोपी आणि साधी. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.